अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी संदर्भात नागरिकांशी चर्चा करण्यासाठी आमदार निलेश लंके यांनी शेवगाव शहरासह तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या. यावेळी तरुण वर्ग व अबालवृद्धांशी निवडणुकीत उभा राहण्यासाठी संवाद साधून चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला असून ठिकठिकाणी त्यांचे स्वागतही करण्यात आले. शेवगाव शहरातील आखेगाव रस्त्यावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, संत गाडगे बाबा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे आमदार लंके यांनी पूजन केले.
कुठली गोष्ट करीत असताना राजकीय हेतू डोक्यात ठेवून करायची नसतो. आज काही सांत्वनपर भेटी होत्या, काही कार्यक्रमांना भेटी होत्या, याचा आणि राजकारणाचा कुठला काही संबंध येत नाही तसा. निवडणूक ही दिवसाला बदलत असतं, क्षणाला निवडणुकीचे चित्र बदलत असतं, त्यामुळे वेळ काळ ठरण काय व्हायचं, आगे क्या क्या होता है आप सब लोग देखेंगे. बघू आता काय या जनतेच्या मनात काय. मी आज वास्तविक पाहता प्रत्येक ग्राउंड लेव्हलच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिला असेल या ठिकाणी कुठला राजकीय नेता तुम्हाला दिसणार नाही, पण आमचे सर्वसामान्य तळातले कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळतात, आमचे शेतकरी लोक पाहायला मिळतात, आमचे काही कॉलेजला जाणारे मुलं पाहायला मिळतात.
हो हो.
म्हणजे या सगळ्या थरातील लोकांचा कौल काय, ही जनभावना काय, ही समजून घेऊन निर्णय घेणार आहे पुढं.
तुम्ही 2 वर्षापूर्वीपासून लोकसभेची तयारी करता. तुम्ही यापूर्वी पातळीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते, त्याची तयारी म्हणून काय म्हणता तुम्ही?
नाही, मी कुठल्या निवडणुकीची अशी निवडणूक आली म्हणून तयारी करीत नाही. जो खेळाडू असतो, जो खरा खेळाडू असतो ना, ते नेहमी स्पर्धेची तयारी करीत असतो. तसा मी एक खेळाडू आहे, त्यामुळे माझी नेहमी तयारी चालू असते. अशी कुठली निवडणूक जवळ आली आणि म्हणून असं भूछत्रासारखं नाही उगायचं. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षातून एकदा लोकांना भेटतात, पण मी त्यातला थोडा आहे. माझा
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.